म्हणजे तुझ्यासारखा माणूस, त्यांना दोन बैल होते. मग मला का म्हणला तू एक घे म्हणला आणि त्या शेजारीला घ्यायला होतो म्हणला ना, आपली चार बैल एका जागी चालू. मग असे एक वरीसभर केलं, दोन वर्ष केली. अर्धे असो कोराचं खायचं आणि मग ब जनावर सोडून अवताला जायचं. ढो मोठा असायचा इकडं, बांध घालायचा, बारीक खाली धार असली तर तर पाणी खडायचं आणि ते मासं तर जायचं धरून आणायचं उपसून. खेळ काय तमाशा, सिनेमा, जत्रा तेवढंच.
तमाशा कसा असायचा त्या काळात?
चांगलं होतं तमाशा. मंगलाबाईचा, पुन्हा ते आईला काय तर नाव देणार झालं, पिंपळेकरचा जतला, हे जत्रेवरती तमाशा असायचा तेवढं.
काय काय तमाशात काय काय असायचं?
काय असेल ते बाया नाचायच्या, कुठे ते कथा लावायची, गाणी लावायची, हेच तमाशा आणि दुसरं काय असतं ते?
तिकीट किती असायचं?
अरे रुपया नाही तर आठ आणि तवा होतं, आता पन्नास रुपये तिकीट झाले या. तरीसुद्धा आता बंद झालं सगळं बघायचं. टी व्ही आणि मोबाईल झाल्या का नाही, ते तमाशाला जात नाही ते आणि त्या पिक्चरला बघायला जात नाही ते. पंढरपूरला जास्त नाही, मंगळवेढ्याला कुठं बी असू दे.
पिक्चर बघायचा का तुम्ही त्या काळात? होतो का पिक्चर बघायला जायचं का?
होतोही त्या टायमाला जत्रेला गेल्यावर.
कोणाचं कोणाचं असायचं?
हा ते काय कुठले बी लावत होती, दादा कोंडक्याचं असायचं, पुन्हा आणि काय नाव काय लक्षात राहते ते. जतला गेलं की पिक्चर ते सांगोलवाले टाकी यायचे, तर बघायचं आम्ही. टाईम घालवायसाठी गारव्यामुळं दहा अकरा वाजता जायचं, बारा वाजता जायचं, बघायचं, तंबू ठोकायचं, साईडनं पाल मारायचं, तिकीट काढून आत जायचं. चार आणि आठ आणि तिकीट होतं तेव्हा. लय दिवस काळ गेला ते, आता नवीन आहे ती. मग मी बैलं आणले, ते माझी बैलं होती, सगळं केलं, पण गाणी ध्यानात कुणाची आहे त्या नाही ध्यानात.
बैल किती वर्ष आणली?
बैल क आठ दहा वर्षे आणली.
हम्म.
एक बैल घेतला, दुसऱ्यानं सावड केली.
म्हणजे तुझ्यासारखा माणूस, त्यांना दोन बैल होते. मग मला का म्हणला तू एक घे म्हणला आणि त्या शेजारीला घ्यायला होतो म्हणला ना, आपली चार बैल एका जागी चालू. मग असे एक वरीसभर केलं, दोन वर्ष केली. मग ते का म्हणला दोन बैलवाला एक बैला घे म्हणला, तो तुझ्या जोडीला होते म्हणला, विषय सोडून दे म्हणला सर. मी म्हणलं मग घरात इथं मग म्हातारे त्याला वडिलाला मग म्हणलं असं असं आहे ते बघ म्हटलं, उद्या येतं बैलवालं, त्याला विचार म्हणलं काम बघू म्हणलं. आले ते सकाळबरे आले, ते ते बैल घेतला. मग त्याची माझी दोन माझी दोन यावत असा पाच दहा वर्ष केला मी ते.
कुठं कुठं फिरायचं?
कुठं नाही, घरची शेती आणि त्या जोडीदारा शेती. मग कुणा तुझ्यासारखं काय त्याला भाडं घ्यायचं नव्हतं, कुठलं भाडे तेव्हा मागून जायचं एकमेकाच्यात, त्याचं हाणून यायचं तकून आले ते अरे मग आज काय करता येईल का ते राहिले. बरं बाबा येतो आम्ही उद्याला करून देतो, असं होतं त्यावेळेला.
आंब्याची लोणचं परत अजून कशा कशा लोणचे असायचे त्यावेळेस?
आंब्याचं लिंबूचं मोठं लिंबू माहीत आहे का तुला? त्या लिंबूचं आपले ह्या बारके अशा लिंबूसुद्धा घालतात त्यावेळेला. खाणंपिणं काय आपलं टायमिंग असतं ना, पहिले दिवस आंघोळ गेल्या भाकरी जेवायचं, अर्धे असो कोरा खायचं, मग ब जनावर सोडून अवताल जायचं. मग दहा वाजता जेवायचं. दहा वाजता जेवले, दोन वाजता जनावर आव सोडायला यायचं घरी, यायचं आलं का जेवण. मग ते जेवण संध्याकाळी मध्ये आणि आता दोन टायमाला सुद्धा मी जेवाय जीवावर आले, टायमिंग गेलं पहिले त्यात.
मटण मासा वगैरे असायचे का त्या काळात? कसं खायचं मटण मास कसं म्हणजे मासे वगैरे कसे मिळायचे?
येडाय तो वडेन मासं धरून आम्ही रोज जायचं दहा वाजता, तेव्हा मासं सगळ्या वड्यानी,
कुठलं कुठलं मासं?
तेव्हा ती मासं हे आता ही नवीन निघाले, पहिलं देशी मासा होता ती पहिला. गेलं धरायला की आम्ही दहा वाजता जेवून गेलं की येताना त्या दोन दोन तीन तीन किलो मासं घेऊन यायचं, चौघं जायचं. ढो मोठा असायचा इकडं, बांध घालायचा, बारीक खाली धार असली तर तर ही बांध घालायची ती मासं त्या बारक्या डबऱ्यात जायचं, इकडं भोल टाकायची, पाणी खडायचं आणि ते मासं तर जायचे धरून आणायचं उपसून. हे विषय होता.
वड्याला मासा असायचं?
हां, लय वडेल मासा, पाऊस काळ होता ना त्यावेळेला. आता बघायला मासा नाही ते वड्यात.
केवढं मासा असायचं ते? साईजला केवढं असायचं?
अरे तुझ्या मांडीसारखं मासं होतं, मळले वामटा ते काय गावते ती जाते आगोरी ती हिथनं उडी मारली त्यात जाऊन पडायच्या मरळी. ते वांबट काय सापासारखी जाते तो माहिती आहे का त्याला?
हम्म. धरायचं का मग हे मरळ वाम धरायचं का तुम्ही?
धरत होती.
कसं धरायचं त्यांना, कसं धरायचं?
बीळ असते भेताळ्याकडला, वांबटात बसलेली असते, मळत बसलेली असते. मग ते आपणाला काय जमत नव्हतं, धरणारी होती की माणसं. एकदा धरलं गच्चीला मुंडक्याला सोडत नव्हती, वर आणल्याचे द्यायची फेकून वर आतनं. मग त्याला दणकं मारून आम्ही मारायचं त्याला. ती वांबडी धरायची, फेकायची फेकायची वर, मग त्याला मारायचं आम्ही. मी भेट होतो त्या टायमाला, की कडू कशी धरते म्हणणार कोणा ठाऊक.
खेकडा असायचं का?
असं मोठं खेकडं एक पाव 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 किलो खेकडं होतं. कोण विकत घेत नव्हते वेळाला, कुठलेही खायला, जे सगळे धरून आणायची आणि खायची. मग एकाला होत नाही ते माणूस, आम्ही मासं धरलं, मग एखादा माणूस अडचणीनं काय करायचं माहिती आहे का, त्याला होत नाही, त्याला येत नाही, मग ती येऊन नेमकं पाच वाजता चार वाजता थांबायचं ती. मग सगळे मिळायचं काय करायचं, त्याला किलोभर द्यायचं, न्यायचं खाजा म्हणायचं. मग असं होतं ते.
अं, मग देशी कोंबड्या, बोकडाचं मटण वगैरे
होतंही चालू.
कसे?
देशी कोंबड्या असलं नव्हतं ते पहिलं, हे आता ही नवीन निघाले, फक्त देशीच कोंबडी आणि बोकाड तेवढं.
हम्म.
तीस रुपये पस्तीस वीस रुपये किलो होतं तेव्हा. असं खोत्यावर घालायचं, दोन रुपयाला असा खोता, दोन किलो मटण दोन रुपयाला घ्यायचं न्यायचं ते, असं होतं ते. आता नाही ते अलीकडे सगळं बिघडले पा.
कोंबड्या
कोण कोंबड्या घेते प्रत्येका रे घरी कोंबड्या, कोण आलं दिले पाच रुपयाला आणि चार रुपयाला द्यायची कोंबडी न्यायचं म्हणायचं, असं होतं. अंडी तर कोण नेत नव्हती, पैशाला दोन पैशाला अंडे विकत होता तेव्हा. मी
पैसे कुठलं कुठलं होतं त्यावेळेस?
मोठा पैसा, भाग पडा एक पैसा, आणि चार पैशाची गिन्नी, दोन पैशाची गिन्नी, आठ पैशाची गिन्नी ही होतं बघ असलं.
पाच पैसे, दहा पैसे, चार आणि हे नंतर आलं काय?
चार पैशाची गिन्नी, दोन पैशाची गिन्नी आणि आठ पैशाची गिन्नी ही चालू होतं तेव्हा. हे आता काय, आता बिघडले सगळं ते. भोकाचा पैसा, तांबडा पैसा एक मोठा गोल होता, ते हाय बघ पैसा माझ्या आता तर हाय खिशात. तांबडं पैसे तांबा होती आणि रुपया होती चांदीच होता पहिला. ते रुपयाचं कुठून दिसतच नव्हता, चिल्लरच असली ही सगळी त्यावेळेला.
त्या काळात आता सारख्या गाड्या वगैरे नव्हत्या, मग त्यावेळेस तुम्ही एकमेकाच्या इकडे गावाला कसं जायचं, काय करायचं?
सायकली. अरे मी शाळा जातो त्यावेळेला सायकलसुद्धा नव्हत्या. तावशी आजोळ आहे, चालत जायचं इथनं तावशीतनं रड्ड्याला तवा, आणि चालत यायचं. पुन्हा पुन्हा काही दिवसान एस टी एक टाईम चालू झाली गावाकडं आमच्या. संध्याकाळी जायचं आणि सकाळी सातला गाडी यायची, संपली पुन्हा. चालत यायचं मंगुड्याला, बाजार करून लोक पाच वाजता मंगुड्यातनं गावाकडे येत होती, पाच वाजता बाजार करून.
त्यावेळेस भूत वगैरे काय होती का?
होते पण काय दाखवते कोण होते, ते लागलं हे लागलं, त्या भाग त्या भूताशी
म्हणजे तुझा विश्वास आहे का त्याच्यावरती? भूत भूत असतात का?
होते.
असतात का भूत? तुझा विश्वास आहे का?
माझा विषय नाही पण होती.
हां.
आमच्या वरल्या बाजूला तलाव आहे, आमुष्या दिसते की आठ नऊच्या दरम्यान ते फिरत होते. बा आम्ही बघितले त्या म्हणजे देवट्या करून फिरत होते. म्हणजे आमच्यापासून कमीत कमी अंतर म्हणजे का माहीत आहे का तुला, हे आपलं ते पाटला दे देव आहे नाही, हां, त्याच्या जरा पुढल्या अंतरावरून असं ते इजोळा निघाले देवट्याला.
लक्ष्मण पाटील. देवटे लावायचे का ते?
मग ते जाऊन त्यांची त्यांची
कोण लावायचे? कस काय?
एवढे असे असं करायचं नाही, देवटे पाठवायचे चार पाच घेऊन निघाले बघ. कुठं जात नव्हते, तसंच फिरायचं, तकोंड इकडं आणि इकडून तकडं, कुठं जात नव्हते दुसरीकडे. तर ते फिरायचं, टाईम झाला बंद करायचं आणि ब झोपायचं.
कुठं झोपायची?
त्यांच्या गप होऊया जाग्याला ते भोताच काय तिथंच गप व्हायचं, त्यांना काय झोपायचं काय त्याचा प्रश्न येत नाही ना त्यांना.
हा.
असं असते ते, प्रश्न वेगळा असतो.
मग त्यांनी काय कधी त्रास दिला होता का कोणाला?
नाही, त्रास कोणाला देत नव्हती ती.
आता कुठं नाही की काय तसलं काय भूत दिसत नाही की आता.
आता काय माहीत आहे का, झाकून असते ती, कळू देत नाही कोणाला.
हं.
तू बोलतोय, तुला उद्या आजारी पडला, दवाखाना केला, तकुंड आला, दवाखान्यात काय नीट झालं नाही, एखादी बाय तर कोणतं गडी तर एखादं बघायला तर जातं आहे, त्यातला देव आहे बघ,
हं.
ते कर कसं होत नाही पोर नीट बघू. ते बघून तुला ते अंगार लावला, लिंबू टाकला, झाला बघ गडी नीट उद्या सकाळी. मग ते काय सांगितलं ते करायला लागते त्याला. कुठं दामटा, कुठं हळद कुकू लाव, कुठं काय कर, लय बारा भानगडी असते त्या, तुला माहीत नाही ते.
करणी प्रकार ते असतोय, खरं असतंय ते? काय असतंय ते?
कुठलं तर आणलेलं असते त्यांनी. आता तुझं चांगलं चाललं या, तू मी भाऊ किंवा चुलत भाऊ आहे किंवा भावकी आहे, अरे ही गडी लई नीट करायला आहे, चांगलं चाललंय, पुढं चाललंय, त्यानं आणलेलं असते. ह्याला कसं मागं पाडायचं म्हणून मागं सोडायचं, ते बरोबर आपा आपोआप आत येतोय.
काय
मग ते
काय असतं ते?
ते देवापासूनच आणलेलं असते, हितलं नसतं ते, त्यांच्यावर काय नसतं ते. त्याला आणायचं म्हणजे देव ठिकाण्याला असतो, तिथं असतं ते, त्यातनं आणायचं असतं ते. तर पाच दहा हजार रुपये घालवायचे असते तर ते घेऊन यायचं असतं त्यांनी, असं असतं. आता लई जण घेत आहे ते.
हं.